हॅलो एव्हरीवन, तर आता वाजलेत, बघू शकता तुम्ही, दीड वाजलाय आणि हेमंतला क्रेविंग आली आहे चायची. रात्री दीड वाजता कुठे चाय मिळते मनन?
क्रेविंग क्रेविंग आली आहे.
रात्री आपल्या दीड वाजता चाय कुठे मिळते?
Mind space.
Mind space Digha. तर आपण जायचं तिथे आणि बघायचं आपल्याला चाय मिळते काय. Let's go. This is my outfit guys. वो ज्यादा ब्लैक ब्लैक नहीं हो रहा है. और ये मनन भाई साहब आ गए अपनी बाइक लेके. आणि हा असा सामसुम रोड आम्ही चाललो आहे. मनन, आसपास तो कुछ नहीं दिख रहा है, पक्का रहेगा यहाँ पे चाय?
ये पीना है कि चाय पीना है?
फायनली आम्हाला चाय भेटली आहे रात्री दीड वाजता, कडी मुश्किल के बाद.
कड़ी मुश्किल के बाद, मशक्कत के बाद.
जिथे जायचं होतं तिथे नाही भेटली, पण नको. Guess the place guys, Navi Mumbaikars, guess the place, guess the place. Cheers. आम्ही कुल्लडमध्ये चाय प्यालोय आणि हेमंतला हे घरी घेऊन जायचंय. ठीक आहे. अशा प्रकारे आम्ही परत आलो आहे घरी चहा पिऊन आणि हे काहीतरी स्वीट घेतलंय. काय बोलतात हेमंत याला?
मावा. आणि गाईस ते
मावा. आणि आम्ही चहा चहाचे पैसे पूर्ण वसूल करतो असे हे घरी घेऊन घेऊन. टिपिकल गुजराती, टिपिकल गुजराती.
टिपिकल इंडियन.